श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करताय स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सांगण्यास खूप आनंद होत आहे की स्वामी कृपेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने आज मी अक्कलकोट इथे जात आहे आणि लगेचच निघणार आहे. आईसोबत जात आहे, आई आहे, ताई आहे. आणि आज जे कोणी मला भेटाल, माझा व्हिडिओ आल्यानंतर जे कोणी माझा व्हिडिओ बघाल त्यांनी मला आवर्जून भेटावं, कारण तिथं मी हळदी कुंकू करणार आहे आणि खूप साऱ्या उदबत्त्या घेतल्या आहेत मठात, केंद्रात, मठात आणि समाधी मठात आणि आपल्या अक्कलकोट मठामध्ये हळदी कुंकवाचं वाण म्हणून देण्यासाठी जे मी बोललेले होते, जो माझा नवस होता, आणि त्यासाठी मी भरपूर म्हणजे असं असंख्य, ज्याला माप नाही की चार पुढे, दहा पुढे, बारा पुढे, दोन पोती जवळजवळ घेऊन निघालेली आहे. त्यामुळे आज जे कोणी भेटेल त्यांना माझ्याकडून आज हळदी कुंकवाचं वाण भेटेल. तर माझा सगळा परिवार मला तिथं भेटावा आणि नाही भेटला तरी आपल्या सर्व परिवारासाठी मी तिथे सगळ्यांसाठीच नेहमीच प्रार्थना करत असते की माझ्या प्रत्येक बघणाऱ्या व्यक्तीला, चॅनेलवरच्या पण आणि इतर पण सगळ्यांना सुखी ठेव. भले माझे तुम्ही हितचिंतक असाल, कुणी हेटर असाल, तरीही त्यांचंही चांगलं होऊ दे, हेच मी नेहमी स्वामींचरणी मागते आणि आजही तुमच्याकडूनही मी प्रार्थना करणार आहे. आणि जवळजवळ नऊ महिन्यांनी आज मी अक्कलकोटला चाललेली आहे. याचा आनंद मी शब्दात सांगू शकत नाही, तिथं माझ्या डोळ्यातूनच तो येणार आहे हे नक्की आहे. आणि चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे शुक्रवार. शुक्रवारपासून एक अकरा शुक्रवार तुम्हाला एक उपाय करायचा आहे जो अत्यंत सुंदर आणि सोपा आहे. आणि हा उपाय केल्याने म्हणजे तीन चार उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये जी धनसंपत्तीची जे हे असतील की बाबा आमच्याकडे पैसा टिकत नाहीये, पैसा नाहीये, कर्ज खूप झालंय किंवा खूप कमवत होतो पण आत्ता अचानक आवक कमी झाली आहे, अशा अनेक स्त्रिया पुरुष असे असतात ज्यांना ही समस्या सतावत असते की एक कर्ज काढण्यासाठी दुसरं कर्ज काढावं लागतं, दुसरं कर्ज भागवण्यासाठी तिसरं कर्ज काढावं लागतं, घराचं कर्ज, गाडीचं कर्ज, आणि मग काही सुचत नाही की काय करावं. एक रुपया कर्ज नाही त्या व्यक्तीला जितकी शांत झोप लागू शकते तेवढी झोप ज्या व्यक्तीला कर्ज आहे त्या व्यक्तीला कधीच लागू शकत नाही, भले त्याची कमाई किती असू दे, पण कर्ज संपण्याचं एक जे टेन्शन असतं डोक्यामध्ये ते आपली आवक वाढल्याशिवाय होत नाही. आणि आज खास आवक वाढण्यासाठी म्हणजे धनसंपत्ती तुमच्याकडे येण्यासाठीचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते शुक्रवार टू शुक्रवार जर तुम्ही कराल, किमान अकरा किंवा एकवीस शुक्रवार संकल्प करायचा की या सेवा आणि हे उपाय मी करणार म्हणजे करणार, भले कोणतीही अडचण येऊ दे. अडचणचा अर्थ मासिक धर्म नव्हे, मासिक धर्म आल्यावर तेवढं तुम्ही तेवढा शुक्रवार सोडू शकता. बाकी सगळे शुक्रवार तुम्हाला हे करायचं आहे. एखादा शुक्रवार गावाला गेलात तरीही हरकत नाहीये. आता मी स्वतः हे चालू करत आहे, मी याच्या आधीही केलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे आणि याचे अनुभव, रिझल्ट खूप चांगले आहेत. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे. इतकी इतकी प्रभावी सेवा आहे की ह्याच्यासारखी सेवा दुसरी नाही. श्रीयंत्रावर श्रीसुक्त म्हणत दोन ओव्या झाल्या की नमो नमः नमो नमः असं म्हणत फलश्रुतीसहित श्रीसुक्त अकरा वेळा म्हणत श्री श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं. आता बरेच जण असे आहेत, ताई आम्हाला श्रीसुक्त वाचता येत नाही, मराठीमध्ये सुद्धा आहे, तेही म्हणता येत नसेल हरकत नाही. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः कुंकू व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या तीन बोटांनी, हे बघा ही दोन बोटं लावायची नाहीत, या तीन बोटांनी कुंकू व्हायचं आणि कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करण्याआधी सगळ्या देवांची पूजा करून घ्यायची. संध्याकाळच्या वेळेमध्ये एका प्लेटमध्ये श्रीयंत्र घ्यायचं, पाण्याने स्नान घालून घ्यायचं, पंचामृताने, पुन्हा पाण्याने, आणि त्यानंतर कुंकुमार्चन करायचं. हे कुंकू एका डबीत भरून प्रत्येक शुक्रवारी ते कुंकू वापरलं तरीही चालेल आणि दररोज कपाळी तेच कुंकू लावायचं, घरातल्या सगळ्यांना लावायचं. तर ठीक आहे, कॉलेजमध्ये वगैरे जाणारी मुलं नाही लावणार, त्यांना घरी असताना लावा म्हणायचं, नंतर काढून टाका, काही हरकत नाहीये. पण रोज तो टिळा घरातल्या सगळ्यांना लावायचा. ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा, आता ह्याच्यासाठी तुमच्याकडे श्रीयंत्र हवं आहे. श्रीयंत्र ज्यांना पाहिजे असेल ते माझ्याकडून घेऊ शकता. मी तुम्हाला पूजा करून, सिद्ध करून, कुंकुमार्चन करून तुमच्यापर्यंत देईन. त्यासाठी इथं खाली नंबर देत आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधावात की तुम्हाला श्रीयंत्र हवं आहे. दुसरी गोष्ट, कुबेर यंत्र हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तरीही मी तुम्हाला सेवा सांगते, आज माझा सेवेवर भर आहे. कुबेर यंत्राची दररोज आणि शुक्रवारी पूजा करणं आणि पंचामृताने पाण्याने स्नान घालून कुबेर मंत्र म्हणत त्याच्यावर सुद्धा कुंकुमार्चन म्हणणं, ओम श्री कुबेराय नमः सोपा मंत्र म्हणा, बघा काय फरक पडतो ते. आणि अकरा वेळाच म्हणा, दोन्हीवर शक्य नाहीये की खूप मोठं तुम्ही करू शकाल, अकरा वेळाच म्हणा आणि नंतर काय फरक पडतो ते मला सांगा. तिसरी गोष्ट, महालक्ष्मीला गुलाब अत्तर लावा, गुलाबाचा गजरा, गुलाबाचं फूल गजरा वाहा. कमळ मिळत असेल तुमच्या इथं तर कमळ वाहा. कमळगट्ट्याची माळ त्या दिवशी तुम्ही <clears throat> घरातल्या महालक्ष्मीला वाहा आणि त्यानंतर श्रीसुक्त म्हणा आणि महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा किंवा सोळा वेळा पठण करा. थोडासा वेळ काढा, जरी तुम्ही नऊ ते नऊ ऑफिसला जात असाल तरी आल्यावर तुम्ही सगळं काम झाल्यावर, अगदी जेवण झाल्यावर, व्हेज व्हेज जेवल्यावर सुद्धा केलं तरी चालेल, कारण सेवेसाठी काम ही आपली प्रथम सेवा आहे. आणि मग आपल्याला म्हणजे आधी आपल्याला प्रपंच बघायचा आहे, आपल्याला आधी आपली कमाई बघायची आहे आणि त्यानंतर उरलेला वेळ सेवेला द्यायचा आहे. अगदी रात्री अकराला बसलात, साडे अकराला बसलात तरी चालेल, त्यानंतर तर जगातलं असं कुणी नाही आहे ज्यांना काम असतं, नाईट शिफ्टची लोकं सोडून. तर रात्री जरी या सेवा केल्यात, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हटलं आणि एक वेळा श्रीसुक्तम म्हटलं आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही बास आहे. आता तुम्हाला अजून एक सेवा देत आहे, ती म्हणजे तुम्हाला अकरा शुक्रवार मंदिरात जायचं आहे. खूप वेळा मी हे सांगितलेलं आहे, पण मला परत परत सांगावं असं वाटतं, कारण सगळ्यांचा पहिला प्रश्न असतो तो पैसा, आणि आजकाल खरंच जगामध्ये पैशाशिवाय काहीही चालत नाही. तर तुम्हाला अकरा किंवा एकवीस शुक्रवार, शक्यतो एकवीस, मी जेव्हा ही सेवा केली होती तेव्हा मी एकवीस शुक्रवार केलेली, म्हणून मी तुम्हालाही सांगेन एकवीस शुक्रवार सेवा करा. लक्ष्मी मंदिरात जायचं आहे आणि एक गजरा किंवा गुलाबाचं फूल, चणे म्हणजे फुटाणे आणि हळदी कुंकू आणि गुलाबाच्या उदबत्त्या किंवा धूप हे तुम्हाला मंदिरामध्ये दान करायचं आहे आणि तिथं बसून श्रीसुक्ताचे पठण करायचं आहे. हळदी कुंकवाची एक पुडी एवढं देवीला द्यायचं आहे. आणि शेवटच्या म्हणजे एकविसाव्या शुक्रवारी साडी चोळीने किंवा नुसत्या खणा नारळाने ओटी तुम्हाला देवीची भरायची आहे आणि त्या ओटीत डाळिंब ठेवायला विसरायचं नाहीये. शेवटच्या म्हणजे अकराव्या किंवा एकविसाव्या. तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम असेल, तुम्ही प्रत्येक शुक्रवारी डाळिंब देऊ शकत असाल तरीही हरकत नाही, अगदी प्रत्येक शुक्रवारी द्या, तुमचं उत्तमच होणार. डाळिंब, मखाने या गोष्टी महालक्ष्मीला खूप आवडतात. मखाण्यावरूनच आठवलं की प्रत्येक शुक्रवारी मखाने किंवा साबुदाणे, तिसऱ्या गोष्टीची नाही, मखाणे किंवा साबुदाणा याची खीर करायची, प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा करायची आणि प्रत्येक शुक्रवारी सुद्धा करायची. आणि संध्याकाळच्या वेळेत पौर्णिमेला चंद्राला नैवेद्य दाखवायचा, लक्ष्मीला दाखवायचा, चंद्राच्या प्रकाशात ती खीर ठेवायची, मग आपण सगळ्यांनी ग्रहण करायची. आणि प्रत्येक शुक्रवारी अकरा कु कुमारी मुली, म्हणजे तुम्हाला माहिती आहे मासिक धर्म न होणाऱ्या मुली, प्रत्येक शुक्रवारी अकरा घरी बोलवायच्या. अकरा मुली, पाच मुली जरी मिळाल्या तरी बास, पण अकरा मिळाल्या तर उत्तम. त्यांचे पाय धुवायचे, पूजा करायची, त्यांना पेन, सिस्पेन, रबर, बोट, टिकल्याचं पाकिट, काहीतरी गिफ्ट द्यायचं आणि खिरीचे जेवण किंवा नुसती वाटीमध्ये खीर, एवढं तुम्हाला अकरा किंवा एकवीस शुक्रवार करायचं आहे. सगळ्या मुलींना हळदी कुंकू लावायचं, सगळ्या मुलींचे पाय धुवायचे, सगळ्या मुलींना गिफ्ट द्यायचे आणि खीरपुरी किंवा मग नुसती खीर, नुसती खीर सुद्धा चालते. कुठली खीर, साबुदाण्याची खीर किंवा मखाण्याची खीर. नसेलच तुम्हाला जमत तर शेवयाची केली तरी चालेल, पण मखाण्याची खीर अत्यंत सोपी आहे करायला. मी तर मखाने तेवढ्यासाठी आज घेऊनच आली आहे. हे बघा, हे असतात मखाने. साबुदाणा फुलल्यावर दिसतो ना तसे दिसतात मखाने.
ह्याला मखाने म्हणतात. हे मखाने तुपावर परतायचे, ह्याच्यासोबतच चार बदाम काजू परतायचे आणि त्यानंतर हे मिक्सरला थोडंसं बारीक करायचं आणि दुधामध्ये शिजवायचं. ही खीर लक्ष्मीला, माता लक्ष्मीला अत्यंत जास्त प्रिय आहे आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये इतकी भरभराट होईल की तुम्ही स्वतः बघत राहाल. अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार मुलींना बोलवण्याचा उपाय करा. त्यानंतर मला सांगा की ताई आमच्या परिस्थितीमध्ये खरंच बदल घडला आणि कृपा आहे माता लक्ष्मीची की आमच्या घरात आता सगळं चांगलं आहे. जेव्हा चांगलं व्हायला सुरुवात होईल तेव्हा केलेले उपाय विसरायचे नाहीत, ते करत राहायचे. सेवा उपाय जे दिलेले आहेत ते करत राहायचे, कंटिन्यू सेवा करत राहायची. त्याशिवाय माता लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेतो तसंच भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी रोज व्यंकटेश स्तोत्राचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण करायचं. तुळशी मातेची पूजा आणि सेवा करायची. तुळशी मातेवर विष्णुप्रिया तुळशी आहे, त्यामुळे तुळशी मातेवर विष्णू भगवानांचं अत्यंत प्रेम आहे, त्यामुळे तुळस घरामध्ये हवीच हवी. तुळशी पुढं रोजच्या रोज तुपाचा दिवा, उदबत्ती हवाच हवा. तुळस पहिली जळली तर त्वरित दुसरी लावायची. तुळस नाही हे आपलं हिंदू संस्कृतीतलं घर नाही, त्यामुळं तुळस ही लावायचीच लावायची. इतक्या सेवा तुम्हाला आज दिलेल्या आहेत. ऐकायला त्या खूप वाटतात, करायला वेळ लागत नाही आणि जरी लागला तरी आपल्या संसारासाठी, आपल्या कुटुंबासाठी, महिलांनो पुरुष कोण असाल कळकळीची विनंती आहे, दोघंही करू शकता, महिला पुरुष दोघंही सेवा करू शकता. स्त्रियांना वेळ नसेल पुरुषांनी करा, पुरुषांना वेळ नसेल महिलांनी करा. करून बघा, मग मला रिझल्ट सांगा. व्हिडिओ थोडासा मोठा झाला त्याबद्दल माफी असावी. तब्येत ठीक नाही त्यामुळं काल चेहरा न दाखवता व्हिडिओ केला. बऱ्याच जणांचे मला व्हॉट्सअपला मेसेज आले, ताई काय झालंय काय झालंय, तर तब्येत ठीक नव्हती त्यामुळे काल तसा व्हिडिओ केला. पण आज मी पुन्हा आले. आता अजून एक जाता जाता सांगते, आपलं नवी दिशा जे चॅनेल आहे, नवी दिशा, त्याचं नाव आपण आजपासून बदललेलं आहे. स्वामी परिवार हे नाव त्या चॅनेलला दिलेलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा आजपासून विविध स्वामी सेवा आणि स्वामी उपाय येतील. तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि चॅनेलला लाईक करायला विसरू नका. स्वामी परिवार चॅनेलचं नाव आहे स्वामी परिवार. ह्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, प्रत्येकाने त्याही चॅनेलला भेट द्या. सुनेत्राज लाईफस्टाईल याही चॅनेलला भेट द्या. आपलेच चॅनेल आहेत, आपल्या चॅनेलला गरज आहे तुमच्या सगळ्या सगळ्या सगळ्यांची, प्रेम करणाऱ्यांची आणि तुमच्या आशीर्वादाची. आज महाराजांकडे फक्त आशीर्वाद घ्यायला चाललेली आहे, काहीही मागायला नाही. फक्त मला महाराजांचं दर्शन घेऊन तृप्त व्हायचं आहे. तुम्हीही जात जा जेव्हा तुम्हाला जमेल, मठात, केंद्रात, अक्कलकोटला. अगदी महिन्याला जर गेलात ना तर मी जात होते तोपर्यंत सांगते की मला कसं काही मागावंच लागलं नाही महाराजांकडं. पण आता महाराज थोडेसे रागावलेत की काय येत नाहीयेस, त्यामुळे आज महाराजांकडे जाणार आहे आणि महाराजांचा आशीर्वाद अर्थातच घेऊन येणार आहे. तर चला, आता भेटूया स्वामी परिवार या चॅनेलवर, तर त्याही चॅनेलला लगेचच भेट द्या. श्री स्वामी समर्थ.